भर पावसात आलोय तवसाल, छत्र्या घेऊन तवसालला फर्स्ट टाइम. फुल तुफान. तर मित्रांनो, आज आपण चाललोय फिशिंगला रत्नागिरी तवसाल. आपण ट्रोलिंग करणार आहोत आणि माझा मित्र हर्षद इथं आहे, न्यू बॉम्बे टीम. सगळे आता ट्रोलिंग चालू केले. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला रिझल्ट नक्कीच पाहायला मिळेल. लोकेशन रत्नागिरी तवसाल. पावसाला आलो आता आणि बघा काय तुफान आलाय. आणि असल्या तुफानात पण आमचा हर्षद जिगिंग करतोय. भरपूर पाऊस, लाटा बघा आणि मोबाईलवर जिगिंग. तुफान. ए भाय, ए भाय, चला जाऊया रिटर्न. मग काय मित्रांनो, प्रशांत दादाला आत्ताच काहीतरी कॅच झाले, बघूया चिकी असेल नक्कीच.
आले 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 आली आली भुसभुशीत आली भुसभुशीत. ओके.
द्यावं लक्ष.
तांब आहे मग, घे घे.
हे बघ, झेला घे, झेला घे, झेला. दोघांना लागली तुझं कसली आहे?
हा?
फुल ट्रॅक दिसतोय.
आणि दोघांना झालेली आहे कॅच. हे तू काढ ना त्याची.
त्याची उचला, त्याची उचला. नाही नाही नाही, यांना नको, नको. परत आता ठेवू खाली.
हे वर घे हर्षद, वर घे जरा.
तू उचल ना डायरेक्ट हर्षद.
चल काढ, चल काढ.
हे बघ, ही मोठी आहे.
आणि सगळ्यात मोठी कॅच अजून होतय
पाण्याच्या खाली ठेवतोय.
डेमोनला.
तरली वरती काय तिथं वाटतं. हा दमला. हे ये नाना वर ये, ये प्रशांत.
दादा आले काय? या हर्षद, इथे ये, इथे ये, तू नंतर काय इकडे या. लावून ठेव, लावून ठेव. आणि डेमॉनला पण
हे किती आहे? पक्की मोठी आहे.
जाम मोठी जिटी आहे.
मज्जा हो.
हे जिटी नाही, जितड आहे.
एक बाजू सोडून का सर्व मजा आहे.
हे एक साईडला लोक प्रशांत दादा पाठी राहा.
एक साईड लावा.
हा मोठी आहे, मोठी आहे, रट्टी आहे जिटी. हे घे.
याला असू नाही लागतो. ये आता चल तू.
डेमॉन. आणि आमचा न्यू अँगलर आताच लागले.
घे वरीच रे, वरीच रे. मस्त मस्त आहे. वर रांगाने घे, रांगाने रोड रोड रांगाने घे.
गेली होडीच्या खाली.
वरच राहा, वरच राहा.
वा, एक नंबर साईज. अँगलर कोण आहे बघा. आणि दोन दोन कॅच, दोन दोन कॅच. चल ड्रॅग टाईट कर, ड्रॅग टाईट. आईला माझी ट्रॉलिंग आहे, हे माझी ट्रॉलिंग आहे. आईच्या गावात लपडा होईल ट्रॉलिंगचं काम.
हे थांब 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 थांब, हे काहीतरी घ्या कोणतरी. थांब थांब थांब.
जरा पुढे हो, जरा पुढे हो, तू पटक्यात चला, पटक्यात चल, जरा पुढे हो, जरा पुढे हो, थांब आहे तू पुढे हो.
हे थांब आहे, थांब आहे.
थांबाय थांबाय, लासा लासा, हो पुढं हो पुढं.
ये दादा, हे घे, हे घे.
ये तू, ये पुढे चल, पुढे ये, पुढे ये, चल.
थांब, इथं सपोर्ट घेऊ दे.
Nikhil Patil on the fire.
कडक साईज.
थांब थांब, ती एक
बाजू बाजू
जिट्टी वाटतंय. नाही, नाही, अरे हेकरू वाटतंय.
येते येते का निखिल?
अरे हेकरू वाटतंय, हेकरू किंवा ताम असेल.
बसलेला म्हणजे काहीतरी असेल मोठा.
रन मस्त मारली पहिली लागल्या लागल्या.
नाही आलाय वरती. ड्रॅग बघ. हा आलाय, मोठा आहे, मोठा आहे, ग्रुपवरच असेल.
हेकरूच आहे.
मोठा आहे. ड्रॅग ड्रॅग बघ, ड्रॅग लूज आहे का?
हो हो आता याची ओढ चालली खाली.
नाही बरोबर आहे तुझे. अरे थांबूशे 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 लाल आहे मस्त तांबूशे लागले.
लाल आहे तुझी काम लाल आहे.
हा येतो वरती येईल ती. हे रेड नको करायचं
अरे बाबा थांब तू थांब तू थांब.
पहिले नको घालू, आता घाल. घाल त्याला जाली पुढं नाही आहे माहितीये का?
आलो त्याला.
त्याला उचलत नाही आली.
साई तांबडी.
मस्त आहे
लाल मांजूर बघितलं म्हणून लाल ताम लागली.
निखिल. अरे मी व्हिडिओ कैशी पण काढली, गोल गोल झाली, आडवी पण काढली ना गोल पण झाली.
आडवी आडवी काढली.
अरे काली मांजर.
अरे जाऊ दे, मरून घे.
आणि मित्रांनो आताच एक जीटी लागली होती येलो फिन आणि आता हर्षदला काहीतरी लागलाय. बघूया काय येतंय.
अरे ऐका
हाय हाय
हाय पुढे जा तुम्ही, पुढे जा.
बाऱ्याच बाराच मोठा तुफान आला तर पावसाचा. आता पाऊस थांबलाय आणि आम्ही ट्रोलिंग चालू केले. बघूया आता हर्षदला काहीतरी लागलंय, मोठी कॅच असेल वाटते. अविनाश दादाला आताच एक क्वीन फिश लागली आणि हर्षद ऑन फायर.
अरे हर्षद ऐका कवा येल
हाय रे हाय तरी
हाय हाय काहीतरी आहे काहीतरी आहे काहीतरी ते आले आले आले
येल कवा ती?
हो दम घे.
अरे पैसे काय मग
आले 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 जीटी आहे जीटी आहे जीटी आहे जीटी.
यकरू आहे.
हे थांबाय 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 थांबाय.
फिंगर मार का, फिंगर मार काय घे.
पुढे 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 पुढे.
ये तिकडे पाठी काहीतरी आलाय.
अरे
हे फिंगर बस.
अरे काय पाटणा काय तरी आम्ही काय
ए, तू एकला बसतोय ना मग आठवण करतात तासकेला.
का
अरे मला वाटलं गरम आहे, मला वाटलं गरम आहे.
खायला की ताम काय दोन किलो नाही दादा, वरती आहे माझी मोठी असेल
प्रशांतची आहे दोन अडीच किलोची असेल ही ना,
ही आणि
दोन अडीच किलो असेल. दोन दोन किलो पकडी, दोन किलो.
अजून एक माझी
ही निखिलच्या याच्या प्रशांतची भाजी लगेच.
आणि ही बघ, ही माझी.
उचल नाही पाच किलो आहे वाटतं. हा कोणता एवढूसा
ढाकण लाव आता, तुझं ढाकण खोलू नका, खाली पुरवून.